त्याने तसा त्याचा हात खाली घेतला आणि तिला सहन नाही झालं. ती पटकन मागे वळली आणि त्याच्या मिठीत शिरली. बस. ती त्याच्या शर्टमध्ये तोंड लपवत बोलली. तो गालातल्या गालात हसला आणि तिला आणखीन घट्ट मिठीत पकडलं. जुई, त्याने हाक मारली. ती अजूनही त्याच्या मिठीत भान हरपून हरवली होती. तिच्या शरीराची थरथर त्याच्या शरीराला स्पष्ट जाणवत होती. तो हलकेच तिच्या कमरेवरून हात फिरवत बोलला आणि तिने आज वेगानं तिचं शरीर आकसून घेतलं. त्याच्या स्पर्शाने सध्या तिच्या पोटात फुलपाखरांचा थवा थैमान घालत होता. त्याने तिच्या खांद्यांना पकडून थोडं दूर केलं. तिची मान खालीच होती आणि त्याने पकडलेल्या ठिकाणी तिला हलक्या हलक्या मुंग्या जाणवत होत्या. त्यांनी हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला, तरीही तिचे डोळे मिटलेले होते. गोऱ्यापान नाजूक चेहऱ्यावर झुकलेल्या तिच्या दाट पापण्या पाहून त्याने लगेच त्यावर त्याचे गरम ओठ टेकवले आणि तिच्या हातांच्या मुठीमध्ये त्याचा शर्ट घट्ट पकडला गेला. तो तसेच त्याचे ओठ खाली तिच्या नाकावरून ओठांवर आणू लागला आणि त्याचवेळी तिला आठवलं की आज तिचं व्रत आहे. जर त्याने किस केलं, कदाचित उपवास. विचारानेच दचकून ती त्याच्यापासून बाजूला झाली. आत्ता तिला थोडं भान आलं आणि थोड्या वेळापूर्वी काय झालेलं ते आठवून तिच्या अंगावर काटा आला. आपण जाऊया. ती खाली बघत केस व्यवस्थित करत बोलली. त्याच्याकडे पाहण्याचे धाडस तिला होत नव्हतं आणि तो मात्र तिला एकटक बघत होता. तिचं रूप बघावं तेवढं जास्तच सुंदर भासत होतं. तिचे भिजलेले केस तिच्या गोऱ्यापान निमुळत्या मानेला चिकटलेले होते. मुळातच गोरा रंग अगदी पाण्यासारखा नितळ दिसत होता. तिच्या कानाच्या नाजूक पाकळ्या किंचित लाल झालेल्या आणि गालावर जी गुलाबी छटा उमटली होती ती तर त्याच्या काळजाचा ठाव घेत होती. त्यात तिची झुकलेली नजर आणि त्यावरच्या तिच्या फुलपाखराच्या पंखासारख्या काळ्याभोर दाट भुवया, त्याच्या खाली असणारं छोटंसं नाक आणि मग येणारे गुलाबाच्या पाकळ्या होऊनही गुलाबी सुंदर ओठ. त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. जुईला खाली मान घालूनही त्याची नजर जाणवत होती आणि त्यामुळे ती अस्वस्थ झालेली. पोटातले बटरफ्लाय आज ओव्हरफ्लो होत होते. थोड्या वेळापूर्वीची उबदार मिठी तिला हवी हवीशी वाटत होती. पण आत्ता उशीर झालेला. तिने हलकेच मान वर करून त्याच्याकडे पाहिलं, पण तो आत्ता तिच्या कमरेकडे बघत होता. तिने पटकन पदर व्यवस्थित करून कंबर झाकून घेतली.
सर, जाऊया का? तिने अडखळत त्याला विचारलं. हो जाऊया, तो जवळ येत बोलला आणि ती दोन पावले मागे सरकली. आता तो काय बोलणार या विचारानेच तिचं हृदय धडधडू लागलं. तो आणखी पुढे झाला आणि ती आणखी मागे झाली. तशी ती झाडाला जाऊन थटली. त्याने थोडे झुकून एक हात वर झाडाला लावला आणि तिच्या कानाजवळ तोंड नेलं. त्याच्या गरम श्वासाने ती पुन्हा बेधुंद झाली. जुई. तो बोलतच होता की अचानक त्याचा फोन वाजू लागला. तसं दोघे पण भानावर आले तसा तो रागातच बाजूला झाला. ती पण लगेच व्यवस्थित उभी राहिली. त्याने फोन रिसीव्ह केला. हॅलो अविनाश, पाऊस येतोय ना, तुम्ही दोघे कुठे आहात, भिजलात का? समोरून राहुलचा आवाज आला. Don't worry, you are coming, Avinash बोलला आणि त्याने फोन ठेवला. मग त्याने जुईकडे पाहिलं. तिने हाताची घडी घातली होती, मान खाली होती आणि ती कुडकुडत होती. जुई, तुला थंडी लागते? त्यांनी काळजीने विचारलं. ती हो म्हणाली. चल पटकन जाऊया, इतर आणखी पाऊस पडेल, तो बोलला आणि गाडीवर जाऊन बसला. एव्हाना पाऊस थोडा थोडा थांबला होता. मी पण जाऊन गाडीवर बसली, पण यावेळी तिने थोडं अंतर राखून बसली होती. ती पूर्ण भिजली होती, साडी पूर्ण अंगाला चिकटली होती, त्यामुळे तिच्याजवळ जायला तिला संकोच वाटत होता. त्याने हेल्मेट घातलं आणि गाडी स्टार्ट केली. सर प्लीज हळू चालवा, ती त्याची मागची ड्रायव्हिंग आठवून बोलली. Then hold me, तो गालात हसत बोलला. ती काहीच बोलली नाही आणि त्याच्याजवळसुद्धा सरकली नाही. थोडा वेळ वाट पाहून त्याने गाडी सुसाट सोडली, पण यावेळी तिने मागचं हँडल गच्च पकडलेला होता. पण एका क्षणी त्याने कचकन ब्रेक दाबला तसं ती पुन्हा जाऊन त्याच्यावर आपटली. सनकी सायको, तिने म्हणतच शिव्या घातल्या आणि तो गालातल्या गालात मंद हसत होता. झिरझिर पडणारा पाऊस आणि हिरवागार निसर्ग आणि बाईकवर आपली आवडती व्यक्ती, तेही घट्ट पकडून बसलेली. अविनाशला हा क्षण संपूच नये असं वाटत होतं. तिच्या मखमली देहाचा स्पर्श असंच अनुभवत राहावं असं वाटत होतं. तिला पण त्याच्या शरीराची ऊब हवीहवीशी वाटत होती. त्यामुळे थोडी थंडी कमी झाल्यासारखी वाटत होती. गाडी गावात येताच जुईची चुळबुळ वाढली. सर प्लीज आता गाडीचा स्पीड कमी करा, जुई बोलली. यावेळी मात्र त्यांनी तिचं ऐकलं आणि गाडीचा स्पीड कमी केला. तसं ती पुन्हा त्याच्यापासून अंतर सोडून बसली. थोड्याच वेळात त्यांची गाडी वाड्यासमोर होती.
दोघे पण खाली उतरले आणि आतमध्ये गेले तर गरम गरम मिसळचा वास सर्वत्र पसरला होता. हे अविनाश, जुई, पटकन फ्रेश होऊन या. मस्त मिसळ बनवली आहे. राहुल सोफ्यावर बसत बोलला. अविनाशने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि काही न बोलताच वरती निघून गेला. हो, मी आलेच. जुई मात्र हसून बोलली आणि तिच्या रूममध्ये गेली. रूममध्ये येताच जुई डायरेक्ट वॉशरूममध्ये गेली. वाडा गावात असला तरी बऱ्यापैकी सुविधा होत्या. ती शॉवरखाली तशीच उभी राहिली आणि तिला आता पावसातला तो क्षण आठवला जेव्हा अविनाश तिच्या जवळ आलेला. किस करणार होता. ती आठवून तिच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. गाल आरक्त झाले. दोन्ही हातात तोंड लपवलं आणि तिच्या ओठांवर एक हलकेच गाणं आलं. देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार. तिने डोळे उघडले आणि आनंदाने पाणी उडवलं आणि पुन्हा डोळ्यांवर हात ठेवला आणि डोळ्यांची उघडझाप केली. पलकें झुकाऊं, तुझे दिल में बसाऊं, अब बिन तेरे मैं तो कहीं चैन ना पाऊं. तू मेरा जिगर है, तू मेरी नजर है, तू मेरी आरज़ू है, तू मेरा हमसफर है. आज तर पक्कं झालं त्याचं पण माझ्यावर प्रेम आहे. फक्त त्याची व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. ठीक आहे, हळूहळू तो नक्कीच व्यक्त होईल. जुई दोन्ही हात छातीवर घट्ट पकडत बोलली. तिच्या डोळ्यातून आनंद ओसंडून वाहत होता. पण त्यांनी I love you का नाही बोललं? तिच्या मनात प्रश्न डोकावला. कदाचित ते त्यांना बोलायला जमत नसेल. तसंही प्रेम भावनेतून आणि जास्त स्पर्शातून व्यक्त होतं. त्याला शब्दांची मर्यादा थोडीच आहे. बोलतील कधीतरी. आपण त्यांना वेळ द्यायला हवा. तिने स्वतःची समजूत काढली. तेवढ्यात तिला मिसळपाव आठवली. ओहो, जायला हवं. चला लवकर, मिसळपाव वाट बघतेय. जुई बोलली आणि त्याच वेळेस तिला आठवलं की आज तिची हरतालिका आहे. शिट, खाली काय सांगायचं आणि हरतालिकेची पूजा कशी करायची? तिने डोक्याला हात लावला आणि तिला आत्ता जास्त टेन्शन येऊ लागलं. तिनं तिचं आवरलं आणि मग ती रियाच्या रूममध्ये गेली. रिया काहीतरी वाचत बसलेली जुईला पाहून तिने हलकेच स्माईल दिलं. कसं वाटलं गाव तुला? रियाने विचारलं.
खूप सुंदर. जुई तिच्या शेजारी बसत बोलली. मिसळ खाल्ली? रियाने विचारलं आणि जुई नर्व्हस झाली. नाही म्हणत ती काय आणि कसं बोलायचं ते ठरवत होती. का? अगं इथली मिसळ फेमस आहे. जा खाऊन बघ. मला तर खाता येत नाहीये इच्छा असूनही. रिया तोंड वाकडं करत बोलली. रिया, मी उपवास पकडला आहे. जुई रियाकडे बघत थोडं घाबरत बोलली. उपवास? अगं पण का? तुला तर मेडिसिन खायचे होते ना? रियाने थोडं नाराज होत विचारलं. रिया, एक दिवस मेडिसिन नाही खाल्लं तर काही फरक पडत नाही. अगं ही माझी पहिली हरतालिका आहे. सो. जुई. कोणासाठी पकडली? रियाने बारीक डोळे करून विचारलं. अगं कोणासाठी नाही, अशीच चांगला नवरा मिळावा म्हणून. थोडी लाजत बोलली. ठीक आहे, चांगलंच आहे. देव करो आणि हरतालिका तुला पावो. रिया हसत बोलली. ती तर अगोदरच पावली आहे. जुई गालात हसत बोलली. काय झालं असं हसायला? रियाने शंकेने तिच्याकडे पाहिलं. काही नाही. जुई लगेच सावरत बोलली. बरं, रात्री पूजा एकत्र करूया. रिया. हो. जुई. चल मग, कोणत्या मूर्ती बनवायच्या आहेत आजी शिकवतील आपल्याला. रिया उठत बोलली. त्या दोघी पण बाहेर आल्या होत्या तेव्हा हॉलमध्ये माती आणून ठेवली होती. सुमन आजी राहुलच्या आईला सोबत घेऊन चिखल बनवत होत्या. या गं पोरींनो, सगळ्यांनी मूर्ती बनवा. एक शिवलिंगाची आणि एक पार्वती मातेची मूर्ती बनवायची आहे. आजी बोलल्या तसं सगळ्यांनी मातीचा चिखल करून मूर्ती बनवू लागले. प्रत्येकीने जमल तशी मूर्ती बनवली. मग पूजेची मांडणी करून त्यावर रिया आणि तिच्या सासूने सौभाग्याचं लेणं अर्पण केलं. जुई आणि जयश्रीने मात्र तिथेच बसून पूजा बघत होत्या. त्यांचं झाल्यावर त्यांनी नमस्कार केला आणि गणपती, शंकर आणि दुर्गामातेची आरती केली. चला आता झाली पूजा, सगळ्यांनी जेवण करून घेऊया. राहुलची मॉम बोलली आणि बाकी सगळे हसू लागले, कारण सकाळपासून त्यांचा चेहरा पडला होता आणि आत्ता मात्र त्या भलत्याच खुश होत्या. म्हणजे आता झालीच ना पूजा? मग आत्ता उपवास सोडायलाच हवा. राहुलची मॉम कसनुसं हसत बोलली. दम धरा, आधी सखू जेवण बनवते, तिचं झालं की मग करा जेवण. सुमन आजी बोलली. मी जाऊन त्यांना मदत करते. जुई उठत बोलली आणि सगळे तिथेच गप्पा मारत बसले. जुई किचनमध्ये आली तर सखू भाकरी थापत होती आणि गंगा त्यांना हाताखाली सगळं देत होती. काकू, तुम्ही बाहेर जाऊन ते चिखल साफ करा, मी इथं मदत करते. जुई सखूला बोलली.
पाहिजे. होय जी, म्या जाते. सखू बोलली आणि निघून गेली. जुई लगेच गंगाजवळ येऊन बसली. आज चान्स होता गंगा आजीसोबत बोलायचं, कारण कदाचित उद्या त्यांना तिथून निघायचं होतं. आजी, मला सांगा, मी काय करू? जुईने विचारलं. काय बी नको करूस, झालं समजा. गंगा आजी बोलली. आजी, एक विचारू? जुई, विचार. गंगा आजीने भाकरी तव्यात टाकत उत्तर दिलं. अविनाश सरांच्या आई, त्यांच्याबद्दल सांगा ना. जुईने अडखळत विचारलं. गंगा आजी भाकरी थापता थापता थांबली. तिच्याबद्दल काय सांगू? माझी लेक बिचारी येड्यांच्या इस्पितळात हाय. किती वरीस झालं मी तिला पाहिलं पण नाही. गंगा आजीच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून जुई शॉक झाली. तिला वाटत होतं की त्या या जगात नसतील, पण त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं की त्या आहेत आणि तेही वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये. मग अविनाशच्या डॅडीने दुसरं लग्न कसं केलं आणि अविनाशनी कसं ॲक्सेप्ट केलं सगळं? जुईच्या मनात प्रश्नांची गर्दी होऊ लागली. आजी, हे सगळं कसं झालं? जुईने दुःखाने विचारलं. काय बी माहीत नाही. कसला सुखाचा संसार होता माझ्या बाईचा. पण अगदी काळी नजर लागल्यासारखं झालं बघ. एक दिवस अविनाश आणि त्याचा बाप आले आणि बोलले की माझी कल्याणी येडी झाली. गंगा आजीचा हुंदका बाहेर पडला. जास्तच गडबडून गेली. त्याचवेळी तिला अभिच्या हॉस्पिटलमधली ती वेडीबाई आठवली. बाहुली घेऊन बोलणारी. जुईने आजीकडे निरखून पाहिलं. आजीचा आणि कल्याणी आंटीचा चेहरा थोडा सेम वाटत होता. म्हणजे नक्कीच तीच कल्याणी यांची मुलगी. अविनाशची आई असेल. पण मग अविनाश कधीच का भेटत नाही? हे नाव काढत नाही? जुईने पुढे होऊन लगेच आजींना सावरलं. जाऊ दे, नशिबात काय हाय काय माहीत. पण देवाघरी जायच्या अगोदर एकदा माझ्या लेकीला भेटायचं आहे. लई इच्छा आहे. गंगा डोळे पुसत बोलल्या. आजी, तुम्ही नक्कीच भेटाल. तुम्ही अविनाश सरांना सांगा, ते नक्कीच भेटतील तुम्हाला. जुई बोलली आणि गंगा आजीने पुन्हा भाकरी थापायला घेतली. जुईला थोडे विचित्र वाटलं. काय झालं आजी? जुईने न समजून विचारलं. आणि त्याच्या बापाने तर तिला टाकलं तिकडं. त्यांना काय फिकीर नाही माझ्या लेकीची. म्हणून तर लगेच दुसरे लग्न करून माझ्या लेकीचा संसार मोडला.
मी आले बोलले होते त्या दोघांसनी, म्हणून तर बोलत नाहीत माझ्याशी. गंगा आजी. बरं आजी, तुम्हाला तुमच्या कल्याणीला भेटायचं आहे ना? जुईने विचारलं. तू भेटशील काय? गंगा आजीने लगेच आशेने विचारलं. हो, आत्ता शहरात गेले की पहिलं त्यांना भेटते, मग तुम्हाला पण भेटवीन. जुई हसत बोलली. तू ओळखते तिला? भेटली का तिला? कशी आहे ती? आठवण काढते का माझी? गंगाची आता एकदम स्तब्ध झालेली. आजी, मला काही दिवस द्या. मी सगळं काही ठीक करेन. जुई आजीचा हात पकडून बोलली. आजीने पदराच्या टोकाने डोळे पुसले तेवढ्यात सखू आणि सुमन आजी तिथं आल्या. मग मात्र जुई तिथून बाहेर पडली. पण आज तिने निर्णय घेतला होता या सगळ्याच्या मुळाशी जाण्याचा आणि गंगा आजीला तिची मुलगी भेटण्याचा. पण या सगळ्यात अविनाश हे एक सगळ्यात मोठं गूढ होतं जे तिला अजूनही कळत नव्हतं. स्वतःची आई वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकून तो तिच्याबद्दल साधं बोलतही नाही आणि उलट सावत्र आई घरामध्ये घेतो. खरंच अविनाश न उलगडणारं कोडं आहे. पण नक्कीच त्यावेळी काहीतरी वेगळंच झालेलं आहे जे खूप कमी लोकांना माहीत आहे. गंगा आजीला तर अर्धं पण माहीत नसावं असं वाटतं. कोण सांगेल पूर्ण माहिती? अविनाश? इम्पॉसिबल. पुन्हा माझ्यावर रागवेल. आणि मिसेस देसाई अविनाशची आई कशी झाली हे बघावं लागेल. की ती अविनाशची मावशी आहे म्हणून अविनाशच्या डॅडीने अविनाश आणि कार्तिकीसाठी लग्न केलं, ते पण शोधून काढावे लागेल. जुई, खूप मेहनत घ्यावी लागेल. सृष्टी माय डिटेक्टिव्ह आल्यावर आपल्याला खूप काम आहे. जुई विचार करत चालत होती आणि अचानक तिचं डोकं कशाला तरी धडकलं तसं तिने हात डोक्याला लावला आणि तोंड वाकडं करून वरती पाहिलं तर अविनाश तिच्याकडे बघत होता. त्याला पाहून लगेच तिच्या गालावर लाली पसरली. Did I hurt you? अविनाशने विचारलं. नाही, ती लाजत बोलली आणि लगेच त्याला क्रॉस करून पुढे जाऊ लागली. तोच त्याने मागून तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे खेचलं तसं ती त्याच्या मिठीत येऊन पडली. जुईने लगेच दचकून इकडे तिकडे पाहिलं. Don't worry, कोणी नाही. तो हसत बोलला. सर, मला जायचं आहे. ती त्याच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत बोलली.
वेट, तो बोलला आणि हलकेच झुकून त्याने तिच्या गुलाबी गालावर ओठ टेकवले. जुई पुन्हा अंग अंग शहारली आणि तिने त्याला ढकलून दिलं. जुई, त्यांनी रागात तिला हाक मारली पण ती केव्हाच तिथून पळून गेली होती. शी, आज जवळ आला की हे हृदय बंद पडल्यासारखं वाटतं आणि त्याने फक्त गालावर किस केला तर त्याची फुलपाखरू लगेच उड्या मारून पोटात शिरायला तयार असतात. जुई, हे सगळं थोडं कंट्रोल कर. तुला फोकस करावा लागेल आता कल्याणी मॅडमवर, त्यानंतर अभि पण आहेच. आयुष्यात आत्ता खूप जास्त टेन्शन आले. सध्या नो टाईम फॉर लव्ह. जुईने मान झटकली आणि तिच्या रूममध्ये गेली. त्याचवेळी दुरून त्या दोघांना पाहणाऱ्या जयश्रीने रागात मान झटकली आणि तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सगळे परतीच्या प्रवासाला निघणार होते. राहुलचे मॉम डॅडी मात्र आणखी 3 दिवस थांबणार होते. जाताना जुई सगळ्यांना भेटली. आज जयश्रीने तिला साधं पाहिलं पण नाही. आज रिया पण जास्त तिच्याशी बोलत नव्हती. तिला थोडं वेगळं वाटलं, पण रियासोबत नंतर बोलू असा विचार करून ती गंगा आजीजवळ गेली. तिने खाली झुकून त्यांचे चरण स्पर्श केले. सुखी राहा. गंगा आजीने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. आजी, आता तुमच्या मुलीला घेऊनच इथे येईल, नाहीतर तुम्हाला तरी तिकडे बोलावेल, जुई बोलली. गंगा आजीचे डोळे पाणावले होते. त्यांनी एक नजर अविनाशकडे टाकली. तो बाहेर चालला होता. त्यांना वाटत होतं एकदा त्याला मिठीत घ्यावं, पण त्यांनी त्यांच्या भावना कंट्रोल केल्या. एक दिवस ते पण तुम्हाला परत मिळतील, जुई अविनाशकडे बघून बोलली. आजी नुसत्याच हसल्या. येते मी, जुई बोलली आणि गाडीमध्ये जाऊन बसली. त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. जाताना दिसणारा निसर्ग आता जुईला भुरळ पाडत होता आणि या प्रवासात अविनाशसोबतचे क्षण आठवून तिच्या चेहऱ्यावर अजूनही लाली पसरत होती. रात्रीच्या दरम्यान ते सगळे मुंबईमध्ये पोहोचले. या पूर्ण प्रवासात रिया जुईशी जास्त बोलत नव्हती. कितीही नोटीस केलं होतं म्हणून घरी जाताच ती रियाकडे गेली. तिला रूममध्ये पाहून रियाने दुसरीकडे तोंड केलं. रिया, काय झालं? तू माझ्याशी बोलत का नाही? जुईने रियाला स्वतःकडे वळवत विचारलं. कारण तुला माझी गरज नाही. तू आत्ता माझी जुई राहिली नाही, रिया रागात तोंड फुगवून बोलली. काही पण काय बोलते? तुला नेमकं काय झाले? प्लीज सांग ना, जुईने काकुळतेने विचारलं. तिला रियाचा अबोला सहन होत नव्हता. तुझं काय चाललं आहे जुई? तू सगळ्या गोष्टी माझ्यापासून का लपवते? रियाने पुन्हा रागात विचारलं आणि आत्ता जुई मनातून घाबरली.
काय लपवलं? जुईने विचारलं. अविनाश, त्यांच्यात आणि तुझ्यात काय सुरू आहे? रियाने नजर रोखून विचारले आणि आत्ता जुई हादरली. आमच्यात काय सुरू आहे? जुईने अडखळत विचारलं. तू मलाच प्रश्न करू नको, उत्तर दे. तुला मी विचारलं होतं की अविनाश आवडतो का, तर तू नाही बोलली होती. मग तुम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत काय करत होता? रियाने विचारलं आणि जुईने आवंढा गिळत तिच्याकडे पाहिलं. ती भयंकर रागात होती. जुई, मला वाटत होतं की मी तुझी खरंच बेस्ट फ्रेंड आहे. पण तुझ्या लाईफमधलं इतकं मोठं सत्य मला त्या जयश्रीकडून कळालं. खरंच? जुई, तू प्रत्येक वेळी माझा ट्रस्ट तोडते. रिया आत्ता रडक्या आवाजात बोलली आणि तिच्या डोळ्यातील पाणी पाहून जुईचं हृदयही हेलावलं. रिया, मी सांगणार होती. जुईने रियाचा हात पकडून तिला समजावू लागली, पण तिने हात झटकला. जुई, मी तुला सांगितलं होतं त्याच्यापासून दूर राहा आणि तू त्याच्या मिठीत जाते. काय जुई? अगं तो कसा आहे हे मी तुला सांगायला हवं का? रियाने विचारलं. रिया, ते चांगले आहेत. जुई डबडबलेल्या डोळ्यांनी बोलली. अच्छा, जो माणूस लग्न या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, ज्याच्या कितीतरी गर्लफ्रेंड राहून गेल्या, ज्याला समोरच्याशी प्रेमाने बोलता येत नाही, तो चांगला आहे असं तुला वाटतं का? रियाने विचारलं आणि जुई गोंधळून गेली. तू काय बोलते मला कळलं नाही जुई. अगं जुई, अविनाश तुझ्यासाठी योग्य नाही हे माझं मत आहे. मला तुझी काळजी आहे म्हणून तुला त्याच्यापासून दूर राहायला सांगितलं होतं. तुला कळत कसं नाही? रियाने आत्ता रडायला सुरुवात केली. रिया स्टॉप. तू का रडते? जुईने पण आत्ता रडायला स्टार्ट केलं. तुला काहीच कसं कळत नाही? जे मी नको बोलते तेच तुला करायचं आहे. मी तुझी कोणीच नाही का गं? रियाने डोळे पुसत विचारलं. असं काय बोलते? अभि आणि मामानंतर तूच तर आहेस माझी. जुई पण डोळे पुसत बोलली. रियाने तिला मिठीत घेतलं. दोघी पण आत्ता रडू लागले. जुई, मला तुझी खूप काळजी वाटते गं. तू लगेच समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवते आणि म्हणून भीती वाटते. तुला जर अविनाशमुळे मानसिक धक्का बसला आणि पुन्हा तू वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेली तर? अभिला कोण बघेल? रियाने डोळे पुसत विचारलं आणि जुईने गच्च डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यातून पुन्हा पाणी वाहू लागले.
असं काही होणार नाही. जुईने डोळे उघडून समोर बघत बोलली. मी होऊ पण देणार नाही. म्हणून सांगते, नको त्याच्या नादी लागू. रिया जुईच्या डोळ्यात बघत बोलली. रिया, मी अगोदर पण वेडी नव्हती गं. ते तर जुई बोलता बोलता मध्येच थांबली. काय? रिया. काही नाही. तू प्लीज कोणाला सांगू नको की मी. जुई बोलली. नाही गं, मी कसं सांगेन? पण तू अविनाशपासून दूर राहा. रिया बोलली. जुई काहीतरी विचार करत बोलली आणि तिच्या रूममधून बाहेर पडली. आज खूप दिवसानंतर तिच्या जखमेवरची खपली निघाली होती. वेड्यांचं हॉस्पिटल तिचा भूतकाळ आणि वर्तमानकाळ दोन्ही पूर्ण व्यापून टाकत होतं. पण इथेच तर तिचा भूतकाळ होता, जो आजपर्यंत सगळ्यांपासून लपून राहिलेला आणि तो लपूनच राहणार होता. सध्या तरी अविनाशच्या मॉमला घरी आणायचं होतं. सोबत अभिला पण आणायचं होतं. घरी आल्याशिवाय त्या दोघांमध्ये योग्य तो फरक जाणवणार नाही हे डॉक्टर अगोदरच बोलले होते. म्हणून त्यांना घरी आणणं हेच तिची प्रायोरिटी होती. त्यासाठी रिया दुखावणार होती हे तिला माहीत होतं, पण तिच्याकडे पर्याय नव्हता. अविनाशच्या मॉमला पुन्हा या घरात फक्त आणि फक्त अविनाशची बायकोच आणू शकते हे तिला पूर्ण माहिती होतं आणि त्यासाठी तिला अविनाशसोबत लग्न करावं लागणार होतं. पण आत्ता रिया बोलली त्याप्रमाणे खरंच अविनाश लग्नाच्या विरोधात असेल का? आणि जर असेल तर आपण काय करायचं? विचार करून करून जुईचं डोकं सुन्न झालेलं. ओह गॉड, जुई पण वेडी होती. मग तिचा भूतकाळ काय आहे असाच प्रश्न पडला असेल ना? जास्त डोकं नका लावू. तिचा भूतकाळ यायला अजून खूप वेळ आहे. पहिला आपण अविनाश मी ठेवू आणि मग जुईकडे बघू. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.